नमस्कार मंडळी, आताची सर्वात मोठी बातमी समोर येते ती म्हणजे निपाणी सावरगाव येथून. निपाणी सावरगाव हे डिग्रस, मुखेड, कंधार, अहमदपूर, नांदेड, जळकोट याच्या आसपासच निपाणी सावरगाव हे गाव आहे. आणि निपाणी या गावामध्ये लग्न समारंभाचा कार्यक्रम हा शेतामध्ये ठेवला होता आणि उघड्या रानावरती मंडप टाकण्यात आला होता आणि त्या मंडपामध्ये विवाह सोहळा संपन्न होणार होता. संपूर्ण वराडी मंडळी देखील आली होती आणि त्या संपूर्ण वराडी मंडळीने मंडपामध्ये आश्रय घेतला, कारण ऊन कडाक्याचं होतं. आणि त्या मंडपामध्ये बसले असता विवाहाचा टाइम झाला, परण्या आला आणि नवरदेवाला घेऊन येण्यात आला आणि नवरदेव स्टेजवरती देखील गेला आणि स्टेजवरती नवरदेव गेल्यानंतर अक्षता वाटप करण्यात आल्या. अक्षता वाटप झाल्या, विवाह देखील संपन्न झाला. परंतु विवाह झाल्यानंतर शेवटची मंगलाष्टिका ज्या वेळेला होते त्यावेळेला इकडे मुलांनी फटाके वाजवायला सुरुवात केली आणि तोफा वाजवल्यानंतर त्या कोलंत्या ज्या आहेत त्या तोफेच्या त्या कोलंत्या मंडपावरती येऊन पडल्या आणि उन्हाचा कडाका असल्यामुळे त्या मंडपावरती कोलंत्या पडल्यामुळे त्या मंडपाने लगेच आग धरली आणि त्या छोट्याशा आगीचं रूपांतर हे मोठ्या ज्वालामुखीमध्ये झालं आणि त्यामुळे संपूर्ण मंडपामध्ये बसणारे संपूर्ण जे महिला पुरुष जेवढे काही लग्नाला आलेली पब्लिक होती तेवढी पब्लिक वाऱ्यासारखी एक सेकंदाचाही विलंब न करता ताबडतोब मंडपाच्या बाहेर पळून शेतामध्ये उभी राहिली आणि त्या मंडपाला आग विझवण्याचा प्रयत्न करत असताना त्या गावातील स्थानिक लोकांनी ती आग विझवण्याचा प्रयत्न केला, परंतु ते आग विझवताना आग एवढी होती की ती आग विझवायला वेळ अपुरा पडला आणि आगीचं रूपांतर संपूर्ण मंडप हा जळून खाक झाला. ही घटना घडलेली आहे निपाणी सावरगाव या गावामध्ये शेतामध्ये लग्न समारंभ चालू असताना ही घटना घडलेली आहे. आपण पाहताय गावातील सर्व लोक कसं त्या आगीला विझवण्याचा प्रयत्न करताय. सुदैवाने या घटनेमध्ये कोणालाही जीवितहानी झालेली नाही आणि कोणालाही विजा पोहोचलेली नाही. ताबडतोब मंडपाने आग पकडतात संपूर्ण मंडपातील बसलेली संपूर्ण लग्नाला आलेली मंडळी ताबडतोब मंडपाच्या बाहेर सरकली आणि हे उघड्यावरती असल्यामुळे लवकरात लवकर तेथील पब्लिकला बाजूला सरकायला कुठेही अडचण आलेली नाही. अशी सुदैवाने घडलेली घटना ही जीवितहानी झाली नाही, परंतु अशी घटना ही दुर्दैवाने घडत असताना काळजी घेणं खूप गरजेचं आहे. फटाके वाजवत असताना सतर्क राहून, सुरक्षित राहून थोडा अंतरावरती पब्लिक नसावी किंवा ज्वलनशील पदार्थ नसावे अशा ठिकाणी जाऊन तोफा वगैरे वाजवायला पाहिजेत, काळजी घ्यायला पाहिजे, दक्षता घ्यायला पाहिजे. असं देखील तेथील ग्रामीण पोलिसांनी ज्या वेळेला भेट दिली त्यावेळेला सांगितलं की इथून पुढे सुरक्षित राहून संपूर्ण काही काळजी घेऊनच संपूर्ण काही फटाका तोफा वगैरे लग्न समारंभामध्ये वाजवताना काळजी घ्यायला पाहिजे असं देखील सांगण्यात आलं. या घटनेमध्ये कोणालाही विजा झालेली नाही, ही आनंदाची बाब आहे. नंतर <clears throat> संपूर्ण ही घटना झाल्याच्या नंतर पुन्हा पब्लिकला व्यवस्थित जीव घालण्यात आलं आणि नंतर वाट लावण्यात आलेलं आहे. ही घटना घडली निपाणी सावरगाव, मराठवाड्यातीलच नांदेडजवळ कंधारजवळ असणारे हे निपाणी सावरगाव. एकूणच आपण जर पाहिलं तर बीड जिल्ह्यामध्ये देखील वारंवार होत असणारे मारहाणीचे प्रकरण असतील, व्हिडिओ शेअर करणं असेल, व्हिडिओ शूट करून मीडियावरती टाकणं असेल, ह्या काही घटना बीड जिल्ह्यामध्ये वारंवार घडत असतात. आणि त्यामध्येच या 5 महिन्यामध्ये जेवढ्या काही क्राईम घडल्या त्यातूनच आज बीड जिल्ह्यातील नेकनूर परिसरातील लिंबा गणेश, जे की मसाजोगचे सरपंच संतोष अण्णा देशमुख यांचं हे मसाजोग गाव, मसाजोगला जो सौर ऊर्जा पवनचक्की प्रकल्प जो चालू होता, ज्यापासून सर्व काही ही घटनाक्रम घडला 5 महिन्यापासून आपण पाहिलं, त्याच मसाजोगच्या हायवेच्या समोरच्या दिशेने लिंबा गणेश हे गाव आहे. तिथे महाजनवाडी नेकनूरच्या परिसरामध्ये लिंबा गणेशच्या शेजारी महाजनवाडी हे गाव आहे. महाजनवाडीमध्ये याच पवनचक्कीचं काम हे चालू आहे, उभारणीचं काम चालू आहे आणि बऱ्यापैकी काम झालेलं देखील आहे. परंतु तेथे चोरट्यांचा सुळसुळाट हा चालू होता. चोरट्यांनी रोज संध्याकाळी येऊन 4-5 जणांच्या टोळक्याने येऊन काही ना काहीतरी चोरी करायची आणि बाहेर जाऊन ती कमी पैशामध्ये विक्री करायची, हा त्यांचा धंदा व्यवसाय झाला होता. अनेक वेळा चोरी देखील झाली, परंतु तेथील सुरक्षा रक्षकाला ते पकडण्यात यश आलं नाही. परंतु रात्री चोरी करण्यात आली आणि चोरी झाली, चोरी करून काही ना काही अवजार घेऊन जात आहेत असं सुरक्षा रक्षकाला जेव्हा कळालं <clears throat> त्यावेळेला सुरक्षा रक्षकांनी अंधाधुंद अवस्थेत रात्री अंधारामध्ये चोरट्यांच्या ज्या दिशेने चोर पळाले त्या दिशेने गोळीबार करण्यात आला सुरक्षा रक्षकाकडून आणि अंधारामध्ये एका चोरट्याला ती गोळी लागली, इजा झाली आणि तडफडून त्याचा त्या ठिकाणी मृत्यू झालेला आहे. गोळी ज्याने चलवली त्याचं नाव आहे शिमटाक आणि जो मयत झालेला आहे चोरटा त्याचं नाव आहे रोजसिंग टाक. रोपसिंग टाक याचा मृत्यू झालेला आहे. आता यामध्ये नेकनूरच्या पोलीस हद्दीमध्ये ही घटना घडल्यामुळे नेकनूरचे पोलीस हे तपास करत आहेत. नेमकं सुरक्षा रक्षकाला गोळी का चालवावी लागली आणि चोरी करण्याच्या उद्देशाने आलेले तो चोरटाच होता का का दुसरा कोणी होता, सर्व काही तपास चालू आहे. सुरक्षा रक्षकाकडून सुद्धा तपास चालू आहे. या संपूर्ण घटनेने बीड जिल्ह्यामध्ये हळहळ व्यक्त केली जाते. बीड जिल्ह्यातील होत असलेली ही काही चोरट्यांचा सुळसुळाट, मारहाणीचे व्हिडिओ याने बीड जिल्हा बहुचर्चित झालेला आहे आणि पोलिसांनी लगेच कारवाई करत असताना डेड बॉडी ताब्यात घेतलेली आहे. पंचनामा चालू आहे. पंचनामा झाल्यानंतर सर्व काही रिपोर्ट आल्यानंतर तपासाच्या अंती सर्व काही डिटेल आपल्यासमोर येणार आहे. ही घटनाक्रम चालूच आहे. नक्की गोळीबार का करण्यात आला आणि चोरटे हे कधीपासून चोरी करत होते, त्यांनी आतापर्यंत किती
अशाच चालू देश दुनियातील चालू घडामोडी पाहण्यासाठी News Tadka Fhadki चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकन घंटीला प्रेस करा आणि घंटीला प्रेस केल्यानंतर नोटिफिकेशन आल्यानंतर तुम्हाला न्यूज पाहायला सोपं जाईल. त्यामुळे आपला प्रतिसाद हा बहुमूल्य आहे. ताज्या सत्य घटना ज्या घडलेल्या आहेत त्या तुमच्यापर्यंत पोहोचवणं हेच आपल्या News Tadka Fhadki चॅनलचं काम आहे. धन्यवाद.